नमस्कार, आज आहे चौथा दिवस. आता आमची देवपूजा चालली आहे. तिकडून मी आली, इकडून ती आली. आम्ही दोघी जवळजवळ आलो आंघोळ करून. आधी उठलो की आम्ही आंघोळ केली की देवाजवळ येतो. देवाची पूजा काय जुने फुलं वगैरे असतील ती काढतो. हा आजच्या दिवशी फ्री होता, म्हणजे यावेळेला सात दिवस गणपती होते, त्यामुळे हा असा नाचायला पण मुलं जरा त्या दिवसाला आलीत, थोडा नाच वगैरे झाला. आज एक्स्ट्रा मिळाल्यामुळे मस्त सगळ्यांनी टाइमपास केला. रात्री सगळी मुलं जमून नाचायला आली. कोकणात खूप मजा येते. गौरी गणपती आणि होळी या सणाला कोकणाशिवाय कश म्हणजे अगदी कुठेच मजा नाही येत. हाय, नमस्कार. आज आहे चौथा दिवस. सकाळची पूजा झाली आणि आता जेवण वगैरे चालूच आहे. उद्याची तयारी. उद्या येणार गौरी. उद्या आहे गौरीचं येणं आहे, त्यामुळे ती पण तयारी करायला लागते. आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे सगळे जेवायला असतात, म्हणजे यांच्या आत्याचं घर सगळं ते लोक आणि आम्ही घरातले असे सगळे ब वीस एक जण असतो. आता ती तयारी चालू झाली आहे आमची, तुम्हाला दाखवते.
की त्या दिवशी आपण खोबरं किसलं कांदा. आम्हा कोकणी माणसांना ना खोबरं खूप लागतं. आता हे एवढं खोबरं जवळजवळ पाव किलो आहे. परत कांदे कापलेत, परत तो मसाला बनवायचा आहे. केलेला मसाला जवळजवळ अर्धा आम्ही संपवलेला आहे भज्या करून <laughs> आमच्या पोटात गेला. आणि आता ही गौरीची तयारी चालू झाली.
हल्ली ना विसरायला खूप होतं. फोडणी केली, ठेवली आणि कढीपत्ता घ्यायला गेली. कढीपत्ता घेईपर्यंत तिथे बोलत बसले आणि तो कढीपत्ता आण आणेपर्यंत इकडे टोपाने अगदी अक्षरशः. आजच्या नैवेद्याला गुलाबजाम बनवले सुनबाईनी आणि ती आता माहेरी गेली आज, कारण एक्स्ट्रा दिवस आहे ना, त्यामुळे म्हटलं चला एक एक दिवस एक्स्ट्रा आहे तर तुम्ही तुमचं काम करा. आज ना एक्स्ट्रा दिवसच होतं. गावात ना एक बारसं होतं, ग्रामपंचायतीच्या तिथे त्या काम करतात, त्यांच्या मुलीचं बारसं दाखवण्याचं हेतू वेगळाच आहे माझा. बारशाला आम्ही गेलो, तुम्हाला मी दाखवते. ही बाळंतीण आहे बघा, ही ऑरेंज कलरची साडी घातली आहे ना, ही बाळंतीण आहे. ती म्हणजे आत्ता अकरावा बाराव्या दिवशी बारसं करतायत. बाराव्या दिवशी बारसं, बाळ चांगलं हेल्दी आणि ती बिंदास अशी फिरते वगैरे, उठते, चांगली नॉर्मल डिलिव्हरी झाली, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता इथे मु इतर ठिकाणी किंवा मुंबईत म्हणा, मुंबईत अगदी कोणा एकही अशी नाही की नॉर्मल होते. जरा काय झालं, मा माझ्याच सुनेचं सांगते मी तुम्हाला, अगदी म्हणजे व्यवस्थित होती, कळा येतात, आत्ता पंधरा मिनटात होईल म्हणून सांगितलं आणि झाल्या, आल्या डॉक्टर बाहेर. काय तर म्हणे मुलाचे ठोके व्यवस्थित पडत नाही. म्हणजे हे काही ना काहीतरी कारण ह्याच्या आधी असं झा काय झालंय का हो? म्हणजे मला दाखवायचं कारण हेच की ही मुलगी आता स्वतः व्यवस्थित झाली की नाही फिरायला.
इकडे जाऊबाईंकडे आली, ती मटकीची भाजी बनवते. ओ छानच झाली आहे गं, म्हणजे दिसायला तर खूप छान आहे. मोड आलेले का छान?
हा, मोड आलेले.
हां छान मोड आलेले. आणि विशेष म्हणजे बघ शिजली नाही आणि तिने कुकरला लावलेली. असं मी मग अशी म्हणाली, मी कुकरला मटकी लावली आहे. मटकी म्हणजे कशी पटकन शिजते, पण ती ती शिजली नाही आहे. मोड जास्त आहेत म्हणून का गं?
नाही, शिजली शिजली. ही बघा.
म्हणजे जे कुकरला लागल्यावर एकदम हे होते ना, हां, पण कांद्यात वगैरे घालायला अशीच बरी ना.
मेन होते, हा मेन नाही होत. हे काय? हा.
म्हणजे शिजली नाही म्हणण्यापेक्षा असं एकदम कुकरला लावली तर असं आपण म्हणतो ना एकदम शिजून जाते, तसं नाही
मेन नाही झालंय.
मोड आलेली
झालंय, छान
हा.
मटकी तिने कुकरला लावली म्हणाली, म्हणून मुद्दाम बघायला आले मी.
अगदी हलके.
दुसरी जाऊ पण गावी गे माहेरी गेली आहे.
असा आपला चौथा दिवस संपला. कशी वाटली व्हिडिओ? कोकणातले गौरी गणपती कसे वाटतायत? पुढचे व्हिडिओ बघा. आपल्याला सात दिवसापर्यंत बघायचं आहे, विसर्जन बघायचं आहे.